चाटी गल्लीतील व्ही आर पवार शोरूममध्ये लग्न बस्ता आणि ब्रायडल साड्यांची खरेदी करण्यासाठी ग्राहकांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळत आहे.
सणासुदीच्या खरेदीसोबतच ग्राहक आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा आणि वधूचा आनंद अगदी सुनिश्चित करताना दिसत आहेत. लग्नात दर्जेदार साड्या असाव्यात आणि वधूसह इतर पाहुणे मंडळी उठून दिसावेत, आकर्षक दिसावेत म्हणून सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, बीड येथून मोठ्या प्रमाणात ग्राहक लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी येत असल्याचे राजेश पवार यांनी सांगितले.
आजपासून जे रविवार आहे, आज गिऱ्हाईक चालू झालेलं आहे आणि गर्दी भरपूर आहे. दुसरी गोष्ट काय आहे की लोक लग्न सराई आणि दिवाळी या दोघांसाठी येत आहेत आणि गर्दी दुपारी अकरानंतर होते. तर तुम्ही माझं सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सकाळी दहाला लवकर या, ताकी तुम्हाला माल व्हरायटी बघायला मिळेल. आता तुम्ही आल्याप्रमाणे लग्न सराईचा सगळा माल आलेला आहे. शालू म्हणा, रेशमी साड्या म्हणा आणि फॅन्सी साड्या, जे वर्कच्या साड्या, नवीन घागरे, वन पीस असे प्रकार आहेत. आणि सहसा कस्टमर दिवाळीच्या दृष्टिकोनातून जे येतं आहे त्यांच्यासाठी वर्कच्या साड्या वेगळ्या आणि मुलींसाठी प्लाझो, गरारा, नवीन एक बजेटमधले जे काय आहेत वन पीस, आता जी एस टीचा रेट कमी झाल्यामुळं त्याचाही आपण रेटचा इफेक्ट कस्टमरला देत आहोत. त्याचप्रमाणे शूटिंग शर्टिंग पण आपण भरपूर ब्रँड्स चालू केलेले आहेत. रेमंड्स म्हणा, आदित्य बिर्ला म्हणा, सोलिनो म्हणा, अरविंद म्हणा, त्याचबरोबर लिनन फेस्टा आहे. असे प्रचंड व्हरायटी आपल्याकडं उपलब्ध आहे. तर माझं कस्टमरना विनंती आहे की तुम्ही खरेदीचा आनंद लुटा. आणि सर्वात महत्त्वाचं काय की दिवाळीच्या समोर समोर तुम्ही आलात तर तुम्हाला अति गर्दी मिळेल. त्यापेक्षा माझं म्हणणं आहे की तुम्ही पौर्णिमा झाल्यावर खरेदीला चालू करा, जेणेकरून तुम्हाला माल प्रॉपर बघायला मिळेल, व्हरायटी सॅटिस्फाईड बघायला मिळेल आणि तुम्ही खरेदीचा खरा आनंद लुटू शकता.
चाटी गल्ली येथील अत्यंत नावाजलेल्या व्ही आर पवारमध्ये लग्नबस्ता आणि ब्रँडेड सुटिंग शर्टिंग खरेदीकरिता सोलापूर शहर व परिसरातील ग्राहकांसोबतच लातूर, धाराशिव, बीड, परभणी, इंदापूर तसेच पुणे, मुंबईचे देखील ग्राहक मोठ्या उत्साहाने येथे दर्जेदार साड्या व सुटिंग शर्टिंग खरेदीला येताना दिसत आहेत. यात प्रामुख्याने उल्लेख करावा असा डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कांची अँड पैठणी अशा विविध प्रकारच्या दर्जेदार साड्यांचा व्ही आर पवारमध्ये प्रचंड व्हरायटीज उपलब्ध असून आधुनिक वधू आपल्या आवडीच्या साड्या घेण्याकरिता व्ही आर पवार यांचीच निवड करीत असल्याचं दिसून येत आहे.
सुटिंग शर्टिंग सोबतच fancy dress material dress, fancy dress material, dress partywear, official dress, one piece straight long, official dress partywear अशामध्ये नवीन स्टॉक उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या दिवाळीच्या व लग्नबस्ता खरेदीसाठी मोठे झुंबड उडत आहे. त्यामुळे आपल्या आवडीची साडी किंवा लग्नबस्ता खरेदीसाठी सकाळी लवकर यावे, म्हणजेच आपल्या आवडीची साडी घेण्याकरिता भरपूर वेळ देता येईल, असे आवाहन व्ही आर पवारचे संचालक अमर पवार, महेश पवार, गिरीश पवार यांनी केले आहे.